8-10 वर्षापासून गुडघे दुखत होते.
हां.
मी खूप प्रयत्न केला, डॉक्टरांच्याकडे गेलो आणि त्यांनी मला महिन्याला जवळजवळ 5,000चे औषधं मला कॅल्शियम हे ते असं चालू ठेवलं होतं.
हां. हां.
परंतु मला काय त्याचा फरक वाटला नाही. परत मला तुमची गगनगिरी याच्याबद्दल मला माहिती मिळाली आणि मी इकडं आलो.
हां.
मला एक 8 दिवसापासूनच फरक जाणवायला सुरुवात झाली. मला डॉक्टरनी गॅप आहे म्हणून सांगितलं होतं.
म्हणजे गुडघ्याचा काय त्रास झाला होता गुडघ्याला?
दोन्ही गुडघ्यामध्ये गॅप आहे आणि ह्या 2-4 महिन्यात जर हा गॅप नाही दुरुस्त झाला तर तुम्हाला ऑपरेशन करायला लागेल, असं मला डॉक्टर म्हटलं.
हं. बरं, म्हणजे गॅप नाही बसला तर ऑपरेशन करायला लागेल.
ऑपरेशन करायला लागलं असं म्हटलं होतं.
मग तुम्हाला इथली माहिती पडली.
मग मला इथं माहिती पडल्यानंतर मी आलो. आज माझा ही चौथी वेळ आहे.
चौथी बारी आहे.
तसं मला दुसऱ्या वेळेलाच मला आराम वाटलेला आहे पूर्ण.
हां.
आणि आता मला गुडघ्यातली मी रानात शेतातली सर्व कामं करतो.
म्हणजे खाली बसता येत नव्हतं, पण आता तुम्ही बसून.
हो, अजिबात बसता येत नव्हतं. आता मी मांडी घालून बसतो.
हां.
मांडी घालून बसतो, जेवण करतो, इतर माझे दैनिक जे शेतातील सर्व काही कामं असतील ती करतो.
हां.
मी पोलीसमध्ये होतो तेव्हा पण माझे गुडघे दुखत होते.
हां.
तर
म्हणजे आता पोलीसमध्ये होता तुम्ही, रिटायर झाला.
रिटायरमेंट झालं.
बरं.
आता मला गुडघ्याचा प्रॉब्लेमच वाटत नाही. केवळ आता तुम्हाला भेटायचं म्हणून चौथ्या वेळेला मी आलोय.
बरं, आता तुम्ही आला कुठून?
भये भये हुबालवाडे इथून आलो मी.
म्हणजे कुठला तालुका?
वाळवा तालुका.
वाळवा तालुका.
हो, तिथं भये हुबालवाडे म्हणून गाव आहे.
हां.
भये.
हां.
हां, तिथून आलो, ट्रीटमेंट घ्यायला आलो.
मग तिथून इथं ट्रीटमेंट घ्यायला आला.
मला आता आलोय म्हणजे ते तुम्हाला मी सांगण्यासाठी आलोय की मला पूर्ण बरं वाटतंय. मी नाही आला तर चालेल का?
बस बस बस. आम्हाला बी बरं वाटतं. पेशंट म्हणलं का नाही बरं वाटलं की आम्हाला बी बरं वाटतं.
बरं.
मग पेशंट महिन्यांना वर्षानं आलं तरी चालेल.
वाटतं चालेल.
आम्ही म्हणून महिन्याने आलं पाहिजे पेशंट.
असं काय नाही, पूर्ण बरं वाटतंय.
पेशंटला बरं तर मला बी बरं.
बरं, नाही, तुम्हाला अभिप्राय हा देण्यासाठीच मी आता आलो होतो.
बस बस बस.
हं?
चालेल, धन्यवाद.
नाही, अशीच तुमच्याकडून जनसेवा घडो ही आमची तुम्हाला सदिच्छा आहे.